शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट दिसतोय हा आहे फुले ऊस 15012. तर खोडवा आहे हा, बेण्यासाठी तुटलेला आहे. जर तुम्ही बघितलं, आता बरेच शेतकरी विचारतात की बाबा तुटाळ होती का जास्त किंवा काय, जसं आपलं को VSI 3102चा प्रॉब्लेम आहे तसं ह्याच्यात आहे का? तर अजिबात ह्याच्यामध्ये तशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. किमान तुम्हाला 5+ किंवा 6+ फुटवे हे निश्चित आहे. बघा इथं जरी बघितलं आपण, आता इथं कसं आहे, थोडंसं ह्यांच्याकडून नियोजनामध्ये विस्कळीत हे झालेलं आहे. जर व्यवस्थित खच्ची जर केली ऊस गेल्याच्या नंतर, आता बेण्यासाठी गेल्या त्याच्यावर व्यवस्थित लोकं तोडत नाहीत आणि मग ह्याच्यामुळे अशा पद्धतीने हे वरचे बुडखे तसेच राहतात. तर व्यवस्थित जर आपण व्यवस्थित जर हे केलं, आता इथं त्यांना सांगितलं आपण पुढचं जे नियोजन आहे इकडचं जे आहे ते तिथं व्यवस्थित खोडवा कटरणं, खोडकी कटरणं हे करून घ्या. इथंही उत्कृष्ट असं 5-6 फुटवे आहेत. फक्त इथं मला दाखवायचं एकच आहे की इथंच बघा, हो का, इथं जर बघितलं तर ही सगळी गवताळवाड आपल्याला झालेली दिसायलेली आहे. दुसरा हा एक बेट, त्याच्यानंतर हा एक बेट बघा, ही सगळी ही जी आहे ती आपल्याला ही काय दिसायलेली आहे, गवताळवाड जी आहे ती इथं दिसायलेली आहे. इथं एक आणि त्याच्यानंतर हा इथं हा जो आहे तो हा हे सगळं गवताळवाड. तर ह्या व्हेरायटीचा एकमेव ड्रॉबॅक आहे फुले ऊस 15012चा की हा ऊस जो आहे तो गवताळवाडीला जो आहे तो ससेप्टेबल आहे किंवा बळी पडणारी जात आहे. बघा ही गवताळवाड कशी दिसते, मी जवळून दाखवतो थोडंसं. अशा पद्धतीने ही सगळी जी आहे ती गवताळवाड आपल्याला इथं दिसते. पूर्ण बुचडीमध्ये असं नुसतं गवत आल्यासारखं जे आहे ते आपल्याला दिसतं. आता बघा इथं हे जवळजवळ एकाच ठिकाणी 3 बुचड्या जे काय आपल्याला दिसत. तर हा जो आहे तो फायटोप्लाझ्मा नावाचा जो काही <clears throat> virus किंवा ऑर्गॅनिझम आहे त्याच्यामुळं ह्याचा प्रादुर्भाव होतो. आणि ह्याचं डिसेमिनेशन म्हणजे एका बुचडीकडून दुसरीकडे कशामुळे जाते, तर रसशोषक कीड, मावा किंवा इतर ज्या काही रसशोषक कीड आहेत त्यांच्या त्या ह्याच्यामुळं ह्याचा प्रादुर्भाव तो वाढत जातो. तर अशा ठिकाणी काय करायचं आहे, तर आपल्याला अशा ठिकाणी काय करायचं आहे की ही सगळी बुचडी जी आहे ते आपण खांदून व्यवस्थित जे आहे ते हे असेल किंवा हे असेल किंवा ती असेल तर हे सगळं जे आहे ते काढून घेणं गरजेचं आहे आणि जागा इथं निर्जंतुक करून घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय, अशा ठिकाणी ह्या रोगाचा प्रसार होऊ नये म्हणून, वाढू नये म्हणून, आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे काढणं शक्य नाही आहे, तर काय करायचं, रसशोषक कीड जी काही आहे जी डिसेमिनेशन करते किंवा एका ठिकाणी दुसरीकडे नेती, तर त्याच्या व्यवस्थापनासाठी डायमिथोएटसारखं कीटकनाशक आहे किंवा आपल्या इकडं थायमिथॉक्झाम नावाचा जो काही घटक असलेलं कीटक ॲक्टेरा नावाने येत आहे किंवा अलिका नावाने येत आहे, तहलका नावाने येत आहे, वेगवेगळे फॉर्म्युलेशन आहेत त्याचे, त्याच्यामध्ये डबल कॉम्बिनेशनमधले आहेत. तर अशापैकी तुम्हाला मार्केटमध्ये जे काही निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं जे काही कीटकनाशक भेटेल ते तुम्ही वापरू शकता किंवा स्वस्तात मस्त जर म्हटलं तर डायमिथोएट आपण रोगर नावानं आपल्याला सगळ्याला माहिती आहे किंवा टाफगोर नावाने येत आहे, तर ते आपण वापरू शकतो आणि इथं स्प्रेइंग करून हे जे आहे ते ह्याचा प्रसार करणाऱ्या किडीचं व्यवस्थापन करू शकतो. किंवा सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते बेने प्लॉटसाठी आपण जर वापरत असाल अशा ठिकाणचं बेणं, तर त्यासुद्धा ठिकाणी जे आहे ते बेणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे, जेणेकरून हा रोग पुढं वाढला नाही पाहिजे. आणि दुसरा विषय, शक्यतो हे ठेंबड्या जे आहेत, हे जे बुचडे आहेत ना, तर ह्या सरळ आपण उखडून पूर्णपणे जाळून नष्ट करणं हा एकमेव चांगला उपाय जो आहे तो ह्या व्हरायटीच्या बाबतीत. ही व्हरायटी इतर जास्त कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. आता तांबेरा हा 265 क्रॉस असल्यामुळं सगळ्याच म्हणजे 10001 आहे, हा असेल किंवा 13007 आहे, या सगळ्याच व्हरायटीमध्ये तांबेरा हा येतो, पण तो काही फार काय आपलं नुकसान करणारा नाही आहे. पण हे जे आहे हे नुकसान होते बरं का. काय होतं आहे, ह्याचे जे आहेत ना ऊसं पुढं ही सगळं येतं आहे, वाढतं आहे, उंच येतं आहे पण, आणि हे सगळे अन्नद्रव्य पण घेत आहे आणि ह्याचा व्हायरस तिथंच आपल्या जमिनीमध्ये राहतो, ह्या म्हणजे ह्या ह्याच्यात राहतो आणि तो पुन्हा पुढं दुसऱ्या ऊसाला सुद्धा बाधा करतो. आणि हे जे ऊस आहे ना, इथलं एवढं बेट, इथं जी काय आपले 6-7 ऊसं तयार होणार आहेत का, तर ते अजिबात तिथं ते तयार होत नाहीत. हे उगं वाढतंय, गवतासारखं वाढतंय आणि नंतर हे नष्ट होऊन जातंय. मग एकतर आपलं खताचं सगळं शोषण हे करणार आणि हा व्हायरस परत पुढं वाढत चालणार. त्याच्यामुळं काळजीनं जे आहे ते आपण हे उपटून नष्ट करणं, ही बुचडी असेल किंवा ही बुचडी असेल किंवा हे जे आहे ते आपण हे काढून टाकणं जे आहे ते गरजेचं आहे.